गेलं त्याचं काय?
तो जाऊ द्या, त्यांनी तर नुसतं काल्या कुत्र्यासारखं गेलं. shivsena माझी, अरे खरा बाप कोण आहे, उद्धव साहेब काय आहेत काय नाही हे तरी बघा ना अगोदर. shivsena कोणाची? साहेबांची आहे. उद्धव साहेबांना न्याय आमच्या भेटला पाहिजे आणि धनुष्यबाण भेटणारच आमच्या साहेबांना, हे वाक्यच आहे.
Raj Thackeray आणि uddhav thackeray एकत्र येतील का?
हा, एकत्र आहेच ना. हा.
येणार एकत्र?
हा, येतील ना, निवडणुकीला येणार.
निवडणुकीला येणार का? बर, फायदा होईल का तुम्हाला?
हा, हा, फायदा होईल ना, फायदा होईल, होईल.
होईल. बर, मोर्चासाठी तुम्ही आलात, कुठून आलात?
शिवडी म्हणा.
बर, एवढ्या उन्हात येत आहे, काय त्रास बीस होतो का? पाय दुखतात का?
काय नाही त्रास होत आम्हाला, हे आहे ताकद आहे, शिवसेनेवाल्यांनी ताकद दिलेली आहे आम्हाला, आम्हाला बळ आलेलं आहे की आम्ही या काल्या कुत्र्यांसंगाती अजिबात झुकणार नाही.
ताकद आहे,
हा, साहेबांना आमच्या किती अजून पब्लिक येईन अजून साहेबांसाठी.
पूर्ण सभा ऐकणार तुम्ही?
हा, पूर्ण सभा ऐकणार.
आपण बघू शकतो की आजींचा विश्वास जो आहे तो अतिशय मोठा आहे आणि आपण जर त्यांच्या चेहऱ्यावरची ऊर्जा बघितली ती सुद्धा मोठी आहे आणि दोन्ही ठाकरे एकत्र आल्यावर नक्कीच बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह Akshay Badve, Saam TV news, Mumbai.